ताप आला किंवा दातदुखी, डोकेदुखी, अंगदुखी आणि सामान्य सर्दीसारख्या वेदना वाढल्या की आपण डोलो 650 घेतो आणि सगळं काही सुरळीत होतं. कोणताही विचार न करता, डॉक्टरांचा सल्ला न घेता ही गोळी सर्वजण वापरतात. पण आता असं करू नका. डोलो 650च्या गोळीमध्ये पॅरासिटामॉल हे ड्रग असतं, जे ताप कमी करण्यासाठी मदत करतं आणि वेदना कमी करण्यासाठी उपयोगी औषध आहे. हे औषध घेतल्यानंतर ते रुग्णांच्या मेंदूला पाठवलेले पॅन सिग्नल कमी करतं, ज्यामुळे रुग्णांना आराम मिळतो. पण त्याचा अतिवापर तुमच्या शरीरावर गंभीर परिणाम करू शकतो. वारंवार डोलो घेतल्याने काही लक्षणं दिसू लागतात, जसं की मळमळ होणं, रक्तदाब कमी होणं, चक्कर येणं, अशक्तपणा, जास्त झोप येणं, अस्वस्थ वाटणं, बेशुद्ध पडणं, तोंड कोरडं पडणं, पचन बिघडणं, कधी कधी तर श्वास घेण्यातही अडचण येते किंवा हृदयावरही परिणाम होऊ शकतो. ताप किंवा वेदना वारंवार होत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. डोलो 650 हा इलाज आहे, पण गरज नसताना घेतल्यास तो त्रासदायक ठरू शकतो. औषधं योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच घ्या. यामुळे डोलो मदतीसाठी आहे, सवयीसाठी नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच हलक्या फुलक्या माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.